कर्जतच्या कशेळे परिसरात धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी कर्जत ग्रामीण आणि धोत्रे जेगाव क्रिकेट संघाच्या संयुक्त विद्यमानाने नमो चषक या भव्य क्रिकेट स्पर्धेला गुरुवारपासून सुरुवात झाली. वीस नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर दरम्यान रंगणाऱ्या या चार दिवसीय स्पर्धेत आदिवासी व ओपन टेनिस क्रिकेट रोमांचक सामने पाहायला मिळा मिळणार आहेत. या स्पर्धेमुळे एकीकडे कर्जतच्या तरुणांना भव्य व्यासपीठ मिळाले, तर दुसरीकडे आदिवासी समाजाच्या कला संस्कृतीला मिळालेला सन्मान हा या उपक्रमाचा खास आकर्षण बिंदू ठरला आहे. कशेळे ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष दिनेश माधव रसाल याने एकाच दगडात दोन पक्षी साधण्याचा केलेला पराक्रम सध्या राजकीय व सामाजिक वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. एकीकडे तरुणांसाठी विशाल क्रिकेट व्यासपीठ उभे करून त्यांना प्रतिभा दाखविण्याची संधी निर्माण केली, तर दुसरीकडे बिरसा मुंडा जयंतीनिमित्त आदिवासी समाजाला पारंपरिक कलांना, लोककलेला आणि सांस्कृतिक वारसाला प्रथमच क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून भव्य मंच मिळवून दिला. विशेष म्हणजे या उपक्रमाचे कार्यकर्ते स्वतः रसाळ असतानाही उद्घाटनाला मान त्यांनी आदिवासी समाजाला देत शाल, फुलगुच्छ आणि समाजाच्या वतीने आदिवासी समाज भूषण हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. त्यामुळे नमो चषक हा केवळ क्रीडा उपक्रम नस न राहता आदिवासी गौरवाचा अद्वितीय उत्सव ठरला आहे. स्पर्धेला गावागावातून मोठा प्रतिसाद मिळत असून विजेत्या संघासाठी आकर्षक पारितोषिक ठेवण्यात आले आहे. मैदानावर उमटणारा तरुणांचा उत्साह पाहता नमो चषक मोठ्या प्रमाणात यशस्वी होणार हे स्पष्ट झाले आहे. या सोहळ्याला पनवेलचे भाजप आमदार प्रशांत ठाकूर तसेच भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी भेट देणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आरक्षणातील फेरबदलामुळे दिनेश रसाल यांची उमेदवारीची संधी हुकल्याने अनेक नेते अशा परिस्थितीतून उदासीन दिसत असताना रसाल यांनी आपल्या कार्याचा वेग मात्र क्षणभरही कमी होऊ दिला नाही. उलट अधिक जोमाने व सर्वसमावेश कार्यपद्धतीने तालुक्यातील गोरगरीब, वंचित आणि आदिवासी बांधवांसाठी सातत्याने काम सुरूच ठेवले. त्यातच आदिवासी समाजासाठी केलेला हा उपभव्य सन्मान आणि तरुणांना मिळवून दिलेला संधीमुळे रसाल यांनी खऱ्या अर्थाने आदर्श नेतृत्वाची छाप पाडली आहे, अशी प्रतिक्रिया सामाजिक आणि राजकीय वर्तुळात उमटत आहे. नमो चषकामुळे कर्जत तालुका चार दिवस क्रीडामय आणि सांस्कृतिक उत्साहाने होसना निघणार हे मात्र नक्की.